की तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की आपण मानसिकदृष्ट्या स्वस्थ आहे, त्यांनी हात वर करा. ही भाषा प्राज्ञ ह्याच्यासाठी जो भाषा समजते, मी काय बोलतोय समजतो सगळ्यांना. तर मानसिक स्वास्थ्य ज्यांना वाटतं आपलं स्वस्थ आहे त्यांनी हात वर करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे फार त्या मानाने दहा वीस टक्क्यांचे हात वर आले, बाकीचे हात वर आले नाही. म्हणजे त्यांना वाटतं आपलं मानसिक स्वास्थ्य काहीतरी गडबड आहे, बरोबर की नाही? आता मानसिक स्वास्थ्यात गडबड असणं म्हणजे लोकांचा जो एक गैरसमज आहे, तो दूर करायचा भाग आहे. म्हणजे अगदी वेगळ्या कामातला गेला असा, पण तसं नाही, हे लक्षात घ्या. मानसिकदृष्ट्या स्वस्थ नसणं, मी मानसिकदृष्ट्याची परत एकदा बराच वेळेस करतो आलेलो व्याख्या, परत एकदा सोपी व्याख्या तुम्हाला सांगतो. ही एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये व्यक्ती समा स्वतः समाधानी राहून दुसऱ्यांना समाधानी ठेवू शकतो. आता ही वाक्य तुम्ही लक्षात घ्या आणि जगभर चळवळ ह्याच्यासाठी आहे. म्हणजे मी समाधानी आहे तर तुम्हालाही समाधानी ठेवता आलं पाहिजे, तुम्ही समाधानी आहे तर तुम्ही तुमच्या शेजाऱ्याला समाधानी ठेवता आलं पाहिजे. म्हणजे जगात जर एक वीट जर स्वस्थ असेल तर ती पूर्ण जशी इमारत स्वस्थ होते, तशी जर एक एक देश आणि पूर्ण विश्व हा त्याच्या मागचा ग्लोबल ड्राईव्ह, ग्लोबल जागतिक पातळीवर ही जी ड्राईव्ह आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. एक रस्त्यावर चालणारा गरीब, भीक मागणारा गरीब आणि एक उच्च पदावर बसलेला, मी पदांची नाव घेत नाही, त्याच्या मानसिक स्वास्थ्यामध्ये स्वास्थ्य दोघांचे टिकलेलं असलं पाहिजे. तरच तुम्ही एक योग्य समन्वय, एक योग्य पीस ज्याला आपण म्हणतो शांतता, जागतिक पातळीवर आपण पाहू शकतो. आज जागतिक पातळीवर आपण पाहिलं तर सगळीकडे अशांतता आहे, हे सगळ्यांनाच लक्षात येतं. डब्ल्यू एच ओच्या लक्षात आहे, युनेस्कोच्या लक्षात आहे, वर्ल्ड बँकच्या लक्षात आहे, प्रत्येक राष्ट्राच्या लक्षात आहे की आमच्याकडे शांतता पाहिजे तशी नाही. मग त्याच्यासाठी पाहिजे तशी आम्ही प्रयत्न करतो का, आणि हे प्रयत्न करणं किती महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या बाजूला घेऊन जातो. शांतता लक्षात आली, मी सांगितलेली व्याख्या, स्वतः समाधानी राहून दुसऱ्याला समाधानी करून. आता ही शांतता बिघडवण्यासाठी आपण स्वतः व्यक्तिगतरित्या, सामूहिकरित्या किंवा वेगवेगळ्या लेवलला आपण किती बेजबाबदारपणे वागतो हे लक्षात घ्या. आता मानसिक स्वास्थ्य हे कशावर अवलंबून आहे हे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. मानसिक स्वास्थ्य हे तुमच्या व्यक्तीच्या शारीरिक स्वास्थ्यावर, व्यक्तीच्या मानसिक म्हणजे त्याच्या ज्या काही मानसिक अपेक्षा आहेत, त्याची जी मानसिकता आहे त्याचंही समाधान झालं पाहिजे आणि त्या समाजामध्ये जो वावरतो त्या समाजात स्वास्थ्य राहिले पाहिजे. म्हणजे स्वास्थ्याची व्याख्या करताना चार पैलूबद्दल मी नेहमी बोलतो, फिजिकल, सायकोलॉजिकल, सोशल आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक. ह्या चारही बाजूला जर स्वस्थ असेल तर त्याच्या मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे असं समजायला काही हरकत नाही. जर तो एका भागात म्हणेल मी चांगला आहे, मी शारीरिक माझ्या दृष्टीने मी चांगला आहे आणि मी माझ्या सामाजिक दृष्टीनं नाही, तरी त्याचं पूर्ण मानसिक स्वास्थ्य नाही. तो सामाजिकदृष्ट्या चांगला आहे म्हणतो, मी मानसिकदृष्ट्या चांगला आहे म्हणतो, पण मी आध्यात्मिकदृष्ट्या नाही, तरी त्याचं मानसिक स्वास्थ्य नाही. तर ह्या चारही बाजूचा योग्य प्रकारे विचार करून त्याच्यावर प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीचं महत्त्व तेवढंच आहे. आलं लक्षात? प्रत्येक व्यक्ती तितकीच महत्वाची आहे समाजातली. तो कुठल्याही थराला, लेवलला किंवा कुठल्याही गटामध्ये, ग्रुपमध्ये, कुठल्याही जाती धर्माला जो मानत असेल, प्रत्येकाचं स्वास्थ्य तेवढंच महत्वाचं आहे. तर प्रत्येक जाती, धर्म, पंथ, राष्ट्र, भाषा, वेगवेगळी भाषा ह्या सगळ्यांना तेवढंच महत्त्व आहे त्याच्या मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं. आणि ह्या सगळ्याकडं योग्य ते लक्ष देणं हे फार महत्त्वाचं आहे. आता हे स्वास्थ्य फक्त ह्यापुरतं मर्यादित नाही. हे स्वास्थ्य पूर्ण विश्वाचं स्वास्थ्य जेव्हा बोलतो, पूर्ण ग्लोबल लेवलला जेव्हा बोलतो आणि पूर्ण वातावरणाचा संबंध, पूर्ण वातावरणाचा संबंध म्हणजे तुमच्या भोवतालचं वातावरण, तुमच्या भोवतालचं सजीव आणि निर्जीव वातावरण. सजीव आणि निर्जीव वातावरण म्हणजे काय? तुमच्या बाजू असलेली झाडे, तुमच्या बाजू असलेले जनावर, प्राणी, पक्षी हे सजीव वातावरण आहे. आणि निर्जीवमध्ये तुमच्या भोवती असलेल्या बिल्डिंग, इंडस्ट्री, कारखाने, रोड, ट्रॅफिक हे सगळं तुमचं निर्जीवमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये महत्वाचे जे घटक आहेत, हवा, पाणी, त्याच्यानंतर जमीन, वृक्ष आणि तुमचे नदी, तलाव, डोंगर, म्हणजे जे काही तुमच्या वातावरणामध्ये आहे ते सगळं तुमच्या वातावरणामध्ये येतं. आणि हे वातावरण यांचं सुद्धा स्वास्थ्य तितकंच महत्वाचं आहे. तुमचं जर स्वास्थ्य मुद्दा लक्षात आला, जर हवेचं वातावरण स्वास्थ्य बिघडलं तर तुमचं स्वास्थ्य चांगलं राहू शकत नाही. पाण्याचं स्वास्थ्य बिघडलं तर तुमचं स्वास्थ्य चांगलं राहू शकत नाही. जमिनीचं स्वास्थ्य बिघडलं, अन्नाचं स्वास्थ्य बिघडलं तर तुमचं स्वास्थ्य चांगलं राहू शकत नाही. तर हे महत्वाचे घटक मी लक्ष का देतो याच्याकडे, त्याचं कारण आहे आज आम्ही अविचारपूर्वक हवा किती प्रदूषित करतो लक्षात घ्या. कशा कशामुळे होते, वाहनामुळे होते, कुठल्या इंडस्ट्रीजमुळे होते, कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे होते लक्षात घ्या. आणि त्याच्यावर आपण जाऊन काय करतो, जंगल तोड करतो, प्लांटेशन नाही, आणि त्याच्यामुळे जे प्रदूषण वाढतं आणि ते प्रदूषण आपल्याला चांगलं केल्याशिवाय आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य राहणार नाही चांगलं. पाण्याचं स्वास्थ्य मी फार वारंवार बोलतोय आता, त्याचं कारण काय, पाणी तुम्ही पिता, तुम्हाला आधी यांनी आणलं का पाणी यांच्यासाठी प्लास्टिक बॉटलमध्ये? मी त्याच्याबद्दल फार बोलतोय. त्याचं कारण काय, त्याच्यामधनं कळत न कळत मायक्रोप्लास्टिक प्रत्येकाच्या शरीरात जातात आणि हे मायक्रोप्लास्टिकच्या शरीरामध्ये cancer, blood pressure, heart diseases, मेंदूवर परिणाम हे सगळ्यासाठीच कारणीभूत आहेत. आणि आज जो आम्ही म्हणतो आजार वाढत चालले, शारीरिक आजार वाढत चालले, कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललंय, हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललंय, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढतंय, डायबिटीसचं प्रमाण वाढतंय, मानसिक आजाराचं प्रमाण वाढतंय. आणि ह्या मानसिक आजाराच्या प्रमाणावर सगळ्यात जास्त जे प्रमाण वाढतं ते व्यसनाधीनतेचं आणि व्यसनाधीनतेबरोबर मोबाईलच्या व्यसनाधीनते. हे सगळे आमच्या शरीरावर दुष्परिणाम करणारे घटक, हे सगळे शरीरावर दुष्परिणाम करणारे घटक आहेत. त्याच्याबरोबर आम्ही अन्न येतो, अन्नाबरोबर येतो, अन्नातली भेसळ, अन्नामधलं फास्ट फूड, आम्हाला ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची फार गरज आहे, कारण ह्याची सुद्धा शरीरावर खूप दुष्परिणाम होतात आणि ह्याचे दुष्परिणाम लहानपणापासून, मुलापासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांच्या आयुष्यावर. तर हे वातावरणातले घटक तेवढेच महत्वाचे आहे मानसिक स्वास्थ्यासाठी जेवढे तुमच्या आपसातील वागण्यातले घटक. आपसातले म्हणजे आपसातले कुटुंबातील संबंध, नातेवाईकाचे संबंध, आई वडिलांचे संबंध. आज पहा तुम्ही आजच्या काळात वेगानं ओल्ड होम एज लोक काढायला लागले, क्रॅश फ्लॅट काढायला लागले. तिथं मुलांकडे दुर्लक्ष, ओल्ड होम एजमध्ये आई वडिलांकडे दुर्लक्ष, ह्याचा मानसिक परिणाम आणि टोटल सोसायटीवर किती परिणाम होतो हे लक्षात घेण्यासारखे आहे. तर हे सगळे इश्यूज जे आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्याचा परिणाम तुमच्या शेवटी कुठं होतो, वर्क प्लेस म्हणजे कामाच्या ठिकाणी. तर कामाच्या ठिकाणी तुमचं वर्क स्वास्थ्य राहो त्याच्यासाठी दोन्हीमध्ये बॅलन्स करतो. बॅलन्स कशामध्ये, म्हणजे कामामध्ये आणि तुमच्या स्वास्थ्यामध्ये. तर कामामध्ये आणि स्वास्थ्यामध्ये बॅलन्स हा महत्वाचा घटक आहे. तर कामाच्या ठिकाणी सुद्धा जर तुम्हाला ज्या सोयी आहेत त्या मानसिक स्वास्थ्याला, शारीरिक स्वास्थ्याला पूरक असल्या पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि तुम्ही काम किती करता, तर तुमचं काम तुमच्या क्षमतेप्रमाणे, आता मी या शब्दाकडे फार बारकाईने येतो, तुमच्या क्षमतेप्रमाणे जर काम तुम्ही केलं, तुमच्या आवडीप्रमाणे जर काम केलं आणि ते जर तुम्हाला मिळालं आणि त्याच्यासाठी ज्या काही सुविधा असतील त्यासाठी जे जे रिस्पॉन्सिबल आहेत, आता मी त्या प्रत्येक गोष्टी जात नाही कारण आम्ही हे विषय यावेळेस सगळ्यांना दिलेले आहेत. हे विषय फक्त आम्ही आतापर्यंत शाळा आणि कॉलेजला देत होतो आणि ह्या वेळेला आम्ही हे विषय शाळा आणि कॉलेजच्या पलीकडे आम्ही ह्याच्यावरचे विषय कोणाकोणाला दिलेले आहेत पहा, हॉस्पिटल, शिक्षक, त्याच्यानंतर पोलीस कर्मचारी, नगर निगम कर्मचारी, त्याच्यानंतर समाचार पत्र कर्मचारी, तुम्ही लक्षात घ्या प्रेसमध्ये काम करण्यासाठी हे विषय आलेले आहेत. त्याच्यानंतर कॉर्पोरेट क्षेत्र आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही हे ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही स्पर्धा ठेवलेल्या आहे आणि ती सत्तावीस तारखेला ठेवली. मी ते आवर्जून सांगतो, तुमच्यापैकी लोकांचा भाग घ्यायला पाहिजे असं मला वाटतं, कारण हा विषय मीडिया आहे, प्रेस आहे, तो चांगल्या प्रकारे लोकांसमोर मांडू शकतात. लोकांचं स्वास्थ्य, समाजाचं स्वास्थ्य, प्रत्येकाचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी.